या सावळच्या पाटील कुटुंबियाचे सागर आणि त्यांच्या सोबत त्यांचे सर्व कुटुंबीय त्या कार्यक्रमासाठी बापूंवर प्रेम करणारे तासगाव तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यातून त्यांच्या सोबत काम केलेले त्यांचे पै पाहुणे संबंधित सर्व बंधू भगिनी भित्र सर्वात प्रथम तर आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो की कार्यक्रमात थोडा बदल घडून मी आधीच बोलायला उठलेलो आहे त्याचं कारण की पुढच्या कार्यक्रमाला दिल्लीला जायचं असल्यानं <laughs> उठलो असतो रुटलो आम्हाला शेवटी का असताना दिल्लीला जायला संधी मिळाली त्या संधी मागे घ्या तासगावकरांची खास करून रांजनीकरांची ज्या कमी वयात त्यांनी जबाबदारी पेरली मी प्रत्येक ठिकाणी सांगत होतो की अंधिकर हे मदतीला प्रत्येक वेळ धावून येतात पण आता आबा नाहीये आभांच्या पश्चात ही जबाबदारी एवढ्या तरुण वयात रोहित दादांवर पडली आणि त्यांनी ऑफिशियली सांगता येत नाही तुम्ही अध्यक्ष असल्यामुळे तुमचे आदेश होते महाविकास आघाडीचं काम केलं पाहिजे मात्र दादांनी अगदी काटेकोरपणे राज्यभर महाविकास आघाडीचं चांगलं काम केलं त्या व्यापार म्हणजे त्यांना दुखून ठेवल्यामुळे त्यांना या ठिकाणी घेता आलं नाही आणि त्यानंच एक चांगला निर्णय या तालुक्याने या ठिकाणी घेतला आणि मला एक त्या दिल्लीच्या जबाबदारी पार पाडण्यासाठी मला जावं लागत आहे तर ज्या पद्धतीने रोहित रोहितदा एका कमी वया तरुणपणी जबाबदारी आली त्याच पद्धतीनं चंद्रबापू सुद्धा आपल्यातनं अत्यंत अचानकपणे अनपेक्षित आपल्यातनं निघून गेली आणि तीच परिस्थिती ही साधारण त्यांच्या कुटुंबियांवर आलेली आणि त्या परिस्थितीत सागरने सुद्धा अति कमी वया हे खूप चांगली जबाबदारी बापूंनी उभं केलेले जे संस्था आहेत बापूंनी जी लोक गोळा केली त्या लोकांना एकत्रित करून पुढे काम करण्याचं काम सुद्धा सागर खूप प्रामाणिकपणे करतो हे बघून निश्चितच त्याचं कौतुक करण्यासाठी ठिकाणी बापूच्या मुद्याचं आनंद करत असताना बापूंची छवीस डोळ्यासमोर येते अत्यंत कष्टानं गावात असू तर तालुक्यात तालुक्या बाहेर आपलं नाव करून सावळस गावात राजकारण ताई आपल्याला माहित नसेल तर सावळस गावचं राजकारण करणं सोपंच बारा बरोबर गाव आहे गट तड भरपूर असतात आणि अशा परिस्थितीत बापूंनी ह्या गावात पंचायत समिती सदस्य सभापती पद जिल्हा परिषद सदस्य वेगवेगळे पदावर त्यांनी या ठिकाणी जे काम केलं आणि काम करत असताना तालुक्याच्या आणि ह्या परिसरातल्या गरीब लोकांसाठी पुरवठा निर्माण करण्यासाठी सिद्धेश्वर संस्था असेल सिद्धेश्वर विकास सोसायटी या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी गोरगरिबांना साथ द्यायचं हे खूप प्रामाणिक आणि म्हणून आज त्यांना जाऊन जवळजवळ पाच वर्ष होऊन जाऊन सुद्धा आज त्यांचा पुतळ आधार मोदक म्हटल्यावर एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी लोक जमतात हे निश्चित त्यांनी केलेल्या कार्याचा ते या ठिकाणी तुम्ही म्हणून बापूंनी प्रत्येक निवडणुकी वसंतदा कुटुंबियाच्या प्रत्येक निवडणुकीत बापूंनी ह्या परिसरातली जबाबदारी चांगले पर्यंत घेतली होती बापूंच्या जाण्याने खूप मोठी पोकळी ह्या तालुक्यात ह्या परिसरात निर्माण झाले आम्हालाही सुद्धा बापूंच्या जाण्याने खूप मोठं दुःख झालं आमचंही नुकसान झालं मात्र कुठेतरी हे सगळे कुटुंबीय एकत्र आले आणि आज लोकांच्या लोकसेवेसाठी खूप मोठी जबाबदारी आहे बापूंच्या पुढे बापूंचा वारसा पुढे चालवण्याची पण तो वारसा सहभाग आणि म्हणून हा पुतळा एक ह्या ठिकाणी उभा राहिला ह्या पुतळ्याकडनं सर्व सवसकरांनी आणि आसपासच्या परिसरातील सगळ्या लोकांनी सुद्धा एक चांगलं त्यातनं प्रेरणा घ्यावी बापूंसारखा कष्टकरी व्यक्ती आपल्या कामातून आर छाप पाडू शकला प्रकाश बापूरवर छाप पडू शकला प्रत्येक दादा असतील मधन असतील त्या सगळ्यांवर त्यांचे कामाची छाप पाडल्यामुळे त्यांनाही राजकारणात चांगल्या संध्या मिळत गेल्या आणि म्हणून चांगलं तरी लोकांची कामात राहणं आडी अडिअडसी समजणं आणि त्या लोकांसाठी जीवाभावात त्याच्यावर प्रेम करून त्याच्यासाठी कुठल्याही स्तरावर जाऊन त्यांचं काम कसं होईल हे पाहणं हे खूप मोठी जबाबदारी आज बापू नंतर आमच्या सगळ्यांना आपल्या अंगावर घ्यावी लागणार मतदारसंघात आता काही दिवसात निवडणूक आहे आणि या ठिकाणी साहेब निश्चितपणे तुमच्या पक्षाचा प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम करून आमदार दादाच्या रूपात आपण दादा कुटुंबीय यांनी रोहित दादांना सुमन बहिणींना शब्द दिलेला आहे की ह्या वेळेला रोहित दादा तुमच्या <प्रिया> <दुक्तुण्णा> दा <कुटुण्णा। प्रिया> मागे मी एकटाच नाही पूर्ण वसंतदा कुटुंबीय आमच्या प्रत्येक व्यक्ती वसंत हा ठामपणे खंबीरपणे पाठीशी उभा राहणार रोहितदादा रोहित तुम्ही काही काळजी करू नका टेन्शन घेऊ नका राजकारण चालत राहणार काही गोष्टी होत राहणार मात्र या ठिकाणी तासगावांना मतदार चालू उभा तरी स्पष्ट करतो आम्ही नाही त्या रूपमध्ये बांधलो या मतदारसंघाचं खासगाव कोटे रोहित दादांच्या रूपानं एक लोकांसाठी झटणारा आपलंच वाटणार आपला मुलगा म्हणून आपला भाऊ म्हणून आपला धाकटा भाऊ म्हणून काम करताना एक चांगला आमदार तुम्हा सर्वांना द्यायची इच्छा स्वतः शरद पवार साहेबांनी आपल्या भाषणात बोलून दाखवलेली आहे तुम्ही सर्वांनी ही जबाबदारी घ्यायची आहे की सागर असेल रोहित दादा या तरुण पिढीला या ठिकाणी त्यांचे वडील लवकर गेल्यामुळे खूप मोठ्या अडचणी आल्या ते काम करतात त्या सगळ्यांच्या पाठशेवर जायचंय पुन्हा एकदा हा उद्घाटन सोहळ्यासाठी तुम्ही आम्हाला बोलवलं समान मान सन्मान केला याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतोय लवकर जाणार असल्यामुळे आपल्या सर्वांची पुन्हा एकदा जबाब आम्ही थांबतो नसतो